नमस्कार इतिहास मित्रांनो, असे नेमके काय घडले होते की संतप्त जिजाऊंच्या रुद्रावताराने सेनापती netajipalkar अक्षरशः हादरून गेले होते? काय होता हा प्रसंग? का झाला जिजाऊंच्या संतापाचा उद्रेक? त्या स्वतःच लढाईवर का निघाल्या होत्या? अशा कोणत्या संकटावर हल्ला करायला जिजाऊ निघाल्या होत्या? मित्रांनो, ही कुठल्या कादंबरीकाराने मनानेच रचलेली खोटी कथा नसून प्रत्यक्ष घडलेला प्रसंग आहे. शिवरायांचे राजकवी परमानंद नेवासकर यांनी शिवरायांच्या सेवेत असतानाच खुद्द शिवरायांच्या आज्ञेनेच शिवभारत नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे. याच शिवभारत ग्रंथात हा प्रसंग अगदी सविस्तरपणे वर्णन केलेला आहे. या शिवभारत ग्रंथाला इतिहासाचे अस्सल साधन, खरा इतिहास सांगणारा ग्रंथ म्हणून अत्यंत मोठे मोल आहे. चला तर पाहूया नेमके काय घडले होते. शिवराय जेव्हा पन्हाळा किल्ल्यावर सिद्दी जोहरच्या सैन्याच्या वेढ्यात अडकले होते त्यावेळी netajipalkar विजापूर भागामध्ये धामधूम करीत होते. याच वेळी लाखाहून जास्त फौज घेऊन औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान हा महाराष्ट्रात शिवरायांच्या स्वराज्यात घुसलेला होता. हे शिवराय पन्हाळ्यावर अडकलेले असतानाच स्वराज्यावर आलेले खूप मोठे असे दुसरे संकट होते. मार्च सोळाशे साठ मध्ये परिस्थिती अशी होती, शिवराय पन्हाळ्यावर सिद्दी जोहरच्या सैन्याच्या वेढ्यात अडकलेले, शाहिस्ते खान मराठ्यांच्या स्वराज्यामध्ये घुसून जाळपोळी करत पुण्याच्या रोखाने या लागलेला होता आणि netajipalkar तिकडे विजापूर भागामध्ये होते. या सर्व घटना एकाच वेळी घडत होत्या. नेताजी पालकरांना शिवराय पन्हाळ्यावर वेढ्यात अडकल्याचे कळले. त्यांनी त्वरेने आणि त्वेषाने विजापूर शहरावरच हल्ला केला. या हल्ल्यामुळे आदिलशहाला पन्हाळ्याला वेढा घालून बसलेल्या त्याच्या सैन्यापैकी काही सैन्य विजापूरच्या रक्षणासाठी परत बोलवावे लागेल, वेढा सैल होईल आणि शिवराय त्या वेढ्यातून सहजासहजी निसटतील असा नेताजींनी यावेळी विचार केलेला होता. पण विजापूरला झालेल्या तीव्र प्रतिकारामुळे माघार घेऊन नेताजींनी राजगड गाठला. यावेळी नेताजींच्या सोबत siddihilal देखील होते. जिजाऊ स्वतः यावेळी राजगडावर होत्या. नेताजी आणि siddihilal हे जिजाऊंची भेट घेण्यासाठी राजगडावर आले त्यावेळी घडलेला हा प्रसंग आहे. राजगडावर जिजाऊंच्या समोर जेव्हा नेताजी आणि siddihilal आले त्यावेळी जिजाऊंचा संतप्त चेहरा पाहून आपले काहीतरी चुकले आहे हे नेताजींना मनोमन जाणवले. या भावनेमुळे एखाद्या अपराध्याप्रमाणे नेताजींनी भीत भीत जिजाऊंना प्रणाम केला. यावेळी जिजाऊ अत्यंत संतप्त पण गंभीर वाणीने नेताजींना म्हणाल्या, माझा बाह्य प्राण म्हणजे शिवराय, माझा बाह्य प्राण पन्हाळ्यावर शत्रूने चोहीकडून वेढलेला आहे. शिवरायांना त्या अवस्थेत सोडून तुम्ही दोघेही लाज गुंडाळून शत्रूच्या भीतीने इकडे परत आलात हे एक मोठे आश्चर्यच आहे. एवढेच बोलून जिजाऊ थांबल्या नाहीत. यानंतर जिजाऊंनी ठाम आणि निश्चयी शब्दात आपला निर्धार व्यक्त केला. आता मी स्वतःच सैन्य घेऊन जाईन, युद्ध करून त्या जोहराचे मुंडके छाटून माझ्या पुत्राला मी स्वतःच सोडवून आणीन.
तुम्ही इकडे दुसऱ्या शत्रूंशी लढत बसा, मी स्वतः जौहराशी लढण्यासाठी आता जातेच. जिजाऊंची ही संतप्त वाक्य ऐकताच नेताजी अक्षरशः हादरून गेले, घाबरून गेले. त्यांना आपली चूक उमजली आणि ते म्हणाले, शिवरायांच्या आज्ञेनेच मी विजापूरवरती हल्ला करण्यास गेलो होतो. आता इथे स्वराज्यात घुसलेल्या मोगलांच्या विरुद्ध लढण्यासाठी मी आलो आहे. पण आता मात्र मी लगेचच सिद्दी जौहराविरुद्ध लढण्यासाठी पन्हाळ्याकडे लगेचच जातो. अशा प्रकारे जिजाऊंना विनंती करून नेताजी आणि siddihilal तिथून थेट पन्हाळ्याच्या रोखाने चाल करून गेले. आता या सगळ्या प्रसंगात विजापूरवरती नेताजी पालकरांनी हल्ला करून काहीही फायदा झालेला नव्हता. panhalyachaavedha तसाच चालू राहिला होता. आता शाहिस्तेखानाविरुद्ध दुसरीकडेच लढाया केल्या तरी panhalyachaavedha सुटणार नव्हताच. शाहिस्तेखानाच्या आक्रमणाविरुद्ध स्वराज्यातील गड लढवायला त्या गडावरील शिवसैन्य समर्थ होतेच. तर अशा परिस्थितीत शाहिस्तेखानाच्या आणि सिद्दी जोहरच्या या दुहेरी संकटाच्या वेळी पहिले प्राधान्य होते ते शिवप्रभूंच्या सुटकेला. एकदा शिवराय सुटले की कसलीही भयानक संकटे आणि गंभीर प्रश्न अगदी बरोबर रीतीने सुटणार हा जिजाऊंचा अगदी अचूक असा विचार होता. झालेही तसेच. शिवरायांच्या सुटकेनंतरच या दोन्हीही प्रचंड मोठ्या संकटांचा नाश झाला आणि ही आपल्या इतिहासाचीच साक्ष आहे. सेनापतींनी फक्त आज्ञाच पाळायच्या नसतात, तर बिकट प्रसंगी ज्यावेळी शिवराय स्वतः उपस्थित नाहीत अशा वेळी स्वतः योग्य निर्णय घेऊन कारवाई करायची असते हे जिजाऊंनी यात नेताजींना स्पष्टपणे दाखवून दिले होते. शिवराय पन्हाळ्यावर वेढ्यात अडकलेले असताना साडेचार महिने जिजाऊंनीच स्वराज्याचा सर्व कारभार पाहिलेला होता. असाच प्रसंग पुन्हा एकदा सोळाशे पासष्ट साली आला होता. शिवराय त्यांच्या महाराष्ट्रातील स्वराज्यातून आग्र्याला गेले, तेथे औरंगजेबाच्या कैदेत पडले, कैदेतून निष्ठून महाराष्ट्रामध्ये परत आले. या सगळ्या घटनांमध्ये तब्बल सहा महिन्याचा काळ गेलेला होता. या शिवरायांच्या अनुपस्थितीतील सहा महिन्यांच्या काळात स्वराज्य संपूर्णपणे सुरक्षित राहिलेले होते, कारण इथे शिवरायांच्या मातोश्री जिजाऊ या अत्यंत खंबीरपणे आणि अचूक निर्णय घेऊन संपूर्ण स्वराज्य सांभाळत होत्या. शिवराय नसताना शिवरायांच्या अनुपस्थितीत त्याच तर स्वराज्याच्या प्रमुख सर्वेसर्वा आणि सर्वाधिकारी व्यक्ती होत्या. जिजाऊंच्या स्वतः लढाईवर जाण्याच्या त्या निर्णयामागे पुत्रप्रेम तर होतेच, पण त्यापेक्षाही मोठी स्वराज्यासाठीची दूरदृष्टी होती. शिवराय सुटणे म्हणजेच स्वराज्य संकटातून सुटणे आणि सुखरूप राहणे हे जिजाऊंना पक्के ठाऊक होते. महाराष्ट्राच्या या स्वराज्यमातेने त्यावेळी अगदी अचूक आणि योग्य असाच निर्णय घेतलेला होता. जिजाऊंनी हा जो स्वतः सैन्य घेऊन जाऊन लढाई करण्याचा निर्धार केला होता, त्यात आपल्याला जणू नऊ दिवस सतत राक्षसांशी घनघोर युद्ध करून महिषासुराचा वध करणाऱ्या श्री भवानी देवीचेच रूप दिसते.
जिजाऊंचे हे महाराष्ट्र माता जिजाई भवानीच्या अवतारातील रूप शिवभारत या ग्रंथातून आपल्यासमोर स्पष्टपणे साकार होते. तर असा हा इतिहासात नमूद झालेला जिजाऊंचा रुद्रावतार, त्यांचा स्वतः लढाईवर जाण्याचा निश्चय, सेनापती नेताजी पालकरांची त्यांनी काढलेली खरडपट्टी, यामुळेच चूक कळून नेताजींचे panhalyachaavedhaवर चालून जाणे आणि या सर्वातून जिजाऊंच्या महाराष्ट्र माता जिजाई भवानी रूपाचे दर्शन होणे. मित्रांनो, हा व्हिडिओ नवीन वाटला असेल, आवडला असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर अजून आपले हे maratheshahi Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. इतिहासात नमूद झालेल्या घटनांमागील पार्श्वभूमी आणि त्याचा नेमका अर्थ समजावून सांगणारे असे अनेक व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती सातत्याने येतच असतात. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय महाराष्ट्र माता जिजाई भवानी, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र धर्म.